गोवंश वाहतूक करणारे वाहन अडवले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. भडगाव तालुक्यातील कजगाव या ठिकाणी आज मंगळवार रोजी अवैधरित्या गोवंश वाहतूक करणारे टाटा एस कंपनीचे चारचाकी मालवाहतूक वाहन गाडी क्रमांक MH 43 AD 3286 हे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कजगाव जवळील गोंडगाव रस्त्यावर अडवलंय. वाहन चालकाच्या संशयास्पद हालचाली पाहून कार्यकर्त्यांनी सदर वाहनाची माहिती घेतली असता गोवंशाची अवैध वाहतूक करीत असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर तत्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली असता पोलीस कॉन्स्टेबल किशोर सोनवणे हे तत्काळ दाखल झाले. संपूर्ण घटनेची चौकशी करून वाहन भडगाव पोलीस स्टेशन येथे पुढील चौकशीसाठी पाठवण्यात आलं. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या भावनांना चालना देत सामाजिक भान ठेवलं असल्याची प्रतिक्रिया नागरिकांतून व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनानं घटनेची गंभीर दखल घेतली असून कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव.
लोकनायक न्यूज.